राज्यात तब्बल तीस लाख अपात्र लाडक्या बहिणींनी योजनेचा लाभ घेतल्याचा एका वृत्तपत्राचा दावा, तर जनतेच्या घामाचा पैसा अपात्र लाडक्या बहिणींना वाटल्याचा काँग्रेसचा आरोप. सैफ अली खान हल्ला प्रकरणामध्ये नवा खुलासा. सैफच्या घरातून पोलिसांना मिळाले तब्बल दोनशे ठसे. आरोपी शरीफुलशी ठसे जुळत नसल्याची सूत्रांची माहिती. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीसाठी ब्लँकेट खरेदी केल्याचा आरोप. गेवराई शहरातील एका दुकानातून बालाजी तांदळेची ब्लँकेट खरेदी सीसीटीव्हीत कैद. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, तत्काळ सगळे सोयरे अध्यादेश काढा, जुन्याच मागण्या पुन्हा करत जरांगेंचा आजपासून उपोषण. सरपंच देशमुखांना न्याय मिळेपर्यंत लढण्याचाही निर्धार. अभिनेत्री ममता कुलकर्णी संन्यास घेतल्यानंतर एक नवा वाद, एका स्त्रीला महामंडलेश्वर का केलं, हिमांगी सखी यांचा सवाल. महावितरणचा मध्यमवर्गीय औद्योगिक ग्राहकांना वीज दरवाढीचा शॉक, तूट भरून काढण्यासाठी दरवाढीचा प्रस्ताव.